नो डिटेन्शन पॉलिसीला फुलस्टॉप लावत इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंत विद्यार्थ्यांना ढकलपास करण्याचं धोरण अखेर केंद्र सरकारनं आता रद्द केलंय. यापुढे आता विद्यार्थ्यांना पाचवी ते आठवी मध्ये नापास झाल्यास पुढच्या वर्गात ढकलण्यात येणार नाही. त्यासाठी त्यांना फेर परीक्षा द्यावी लागणार आहे आणि जर फेर परीक्षेत नापास झाल्यास पुन्हा त्याच वर्गात बसावं लागणार आहे. सरसकट पास करणं या धोरणामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची ढासळण होत असल्यानेच हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामागं नेमका उद्देश काय, याद्वारे कोणते निकष लागू होणार आणि याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं शालेय विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीची नो डिटेन्शन पॉलिसी रद्द केली आहे. या निर्णयानं जरी शाळेतल्या ढकलगाडीला ब्रेक लागला असला तरी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला नक्कीच गती मिळणार आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयानं या संदर्भात अधिसूचना पत्रक जारी केलं आहे. राजपत्रातील अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी किंवा आठवीतील एखादा विद्यार्थी पुढील इयत्तेत जाण्यासाठीचे आवश्यक निकष पूर्ण करण्यास असमर्थ ठरल्यास त्यास दोन महिन्यात फेरपरीक्षा देण्याची संधी दिली जाईल. फेरपरीक्षेतही अनुत्तीर्ण झाल्यास त्याला इयत्ता पाचवी किंवा आठवी मध्येच ठेवण्यात येईल. तसेच वर्ग शिक्षकांकडून संबंधित विद्यार्थी आणि पालकांना योग्य मार्गदर्शन करण्यात येईल. विद्यार्थ्याला नेमकं काय समजलेलं नाही हे विविध मूल्यांकनाद्वारे समजून देण्यात येईल. तसेच त्याला अधिकची शिकवणी दिली जाईल. आणखी महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला शाळेतून काढता येणार नाही, असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. शिक्षण मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही अधिसूचना केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि सैनिक शाळांसह केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या तीन हजारांपेक्षा अधिक शाळांना लागू असणार आहे. या संदर्भात केंद्रीय शिक्षण खात्याचे सचिव संजय कुमार म्हणाले की मुलांमधील शिकण्याच्या क्षमतेमध्ये होत असलेली घसरण थांबवण्यासाठी हे पाऊल उचलणे आवश्यक आहे. शिक्षण खात्यानं विशेष करून पाचवी आणि आठवीवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्याचे कारण पायाभूत शिक्षणाच्या दृष्टीने हे वर्ग महत्त्वाचे मानले जातात. या नव्या धोरणामधून विद्यार्थी आणि शिक्षकांना अभ्यासाप्रती अधिक जबाबदार बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील त्रुटी ओळखून त्यांना अतिरिक्त मदत केली पाहिजे. सर्व प्रयत्न करूनही विद्यार्थ्यांना नापास करणं गरजेचं बनल्यास तेही करायला हवं. परीक्षा प्रक्रिया ही घोकंपट्टीऐवजी सर्वकष विकासांवर केंद्रित असेल. यामुळे शिक्षणात मागे पडलेल्या विद्यार्थ्यांवर विशेष लक्ष पुरवलं जाईल. एखादा विद्यार्थी नापास झाल्यास शिक्षक त्याला दोन महिने अतिरिक्त शिकवतील, असेही ते म्हणाले.
देशातील शैक्षणिक स्थिती मांडणाऱ्या असरच्या यंदाच्या सर्वेक्षणाचा अहवाल शैक्षणिक दुरावस्थेवर भाष्य करणार आहे. या अहवालातून शालेय शिक्षणाचा दर्जा कितपत खालावलाय याचे दर्शन घडते. या अहवालानुसार साधारण दहा ते बारा साध्या सोप्या वाक्यांचा परिच्छेद इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना वाचता येणं अपेक्षित आहे. त्यानुसार असाच एक परिच्छेद नांदेड जिल्ह्यातील तेराशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना वाचण्यास दिला होता. त्यापैकी एकवीस टक्के विद्यार्थ्यांना हा परिच्छेद वाचताच आलेला नाही. आश्चर्याची बाब म्हणजे काहींना नीटसे अक्षर ओळखण्याचेही जमत नव्हते. तसेच गेल्या वर्षात पाचवीच्या विद्यार्थ्यांना दोन अंकी संख्येतून दोन अंकी संख्या वजा करण्यास सांगितलं. मात्र अशा स्वरूपाचे गणित अवघ्या एकोणीस पॉईंट सहा टक्के विद्यार्थ्यांना सोडवता आलं. यापूर्वीच्या दोन हजार अठराच्या सर्वेक्षणामध्ये हेच प्रमाण तीस पॉईंट दोन टक्के होतं. आठवीच्या विद्यार्थ्यांना तीन अंकी संख्येस एक अंकी संख्येने भागण्यास सांगितलं, मात्र अशा स्वरूपाचं गणित सोडवू शकणाऱ्या इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांचं प्रमाण हे चौतीस पॉईंट सहा टक्के होतं. यापूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये हेच प्रमाण चाळीस पॉईंट सात टक्के इतकं होतं. या सगळ्या निष्कर्षातून शालेय शिक्षणाचा दर्जा ढासळल्याचे अधोरेखित होते. म्हणूनच केंद्र सरकारनं घेतलेला No Detention Policy संपुष्टात आणण्याचा निर्णय स्तुत्य आहे. राईट टू एज्युकेशन या कायद्याअंतर्गत शैक्षणिक धोरणात नो डिटेन्शन पॉलिसीचा समावेश करण्यात आला होता. आठवी इयत्तेपर्यंत विद्यार्थ्यांना नापास न करता त्याच वर्गात न बसवता पुढच्या इयत्तेत प्रमोट करण्यात येत होतं. या धोरणाला अनेक राज्यांकडून विरोध झाला होता. दोन हजार पंधरा साली झालेल्या केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळामध्ये अठ्ठावीस राज्यांपैकी तेवीस राज्यांनी याला विरोध दर्शवला होता. मार्च दोन हजार एकोणीस मध्ये संसदेने राईट टू एज्युकेशन कायद्यात सुधारणा केली होती. या सुधारणेमध्ये No Detention Policy रद्द करून राज्यांना इयत्ता पाचवी आणि आठवी मध्ये नियमित परीक्षा घेण्याची परवानगी दिली होती. केंद्र सरकारच्या या निर्णयावर राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटले आहे की मला आता नव्याने कळलं आहे, मी चौकशी करतो आहे, पण एक विश्लेषण असं आलं होतं की मुलांना भराभर पुढे सरकवत असलं तर त्यांचा बेस कच्चा राहतो, त्यांची परीक्षा तयारीची आवश्यकता आहे, असे विश्लेषण आलं होतं. त्या आधारे निर्णय करण्यात आला असावा, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार शालेय शिक्षण हा राज्याचा विषय असल्यानं राज्यांनी याबाबत आपला निर्णय घ्यावा. यापूर्वी सोळा राज्ये व दिल्लीसह दोन केंद्रशासित प्रदेशांनी हे No Detention Policy धोरण रद्द केलं होतं. नो डिटेन्शन पॉलिसीमुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासाकडे गांभीर्याने पाहण्याचा दृष्टिकोन हरवला होता. अभ्यास केला नाही तरी पास होऊच अशी धारणा विद्यार्थ्यांमध्ये तयार झाली होती. यामुळे पालकांनाही आपल्या मुलाच्या भविष्याची चिंता सतावत होती. मात्र आता या निर्णयानं विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात परिवर्तनाची नांदी सुरू होईल असा विश्वास व्यक्त करण्यास हरकत नाही. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.